नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईचा सगळ्यात मोठा पहिला ओपिनियन पोल. मतदान झाल्याच्या नंतर मुंबई आणि महाराष्ट्रातील एकोणतीस नगरपालिका, महानगरपालिका कसा असणार सगळ्यात मोठा चेहरा मोरा, जाणून घेऊयात मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आलेली ही सगळ्यात मोठी बातमी. उद्या सकाळी निकाल जाहीर होतीलच, परंतु आज सध्या मुंबईतून आलेला हा सगळ्यात मोठा सर्वे. निवडणुका पार पडल्याच्या नंतर ओपिनियन पोल आता येऊ लागल्यात. ओपिनियन पोलनुसार मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची, कोण होणार महापौर आणि कोणत्या पक्षाचा, बघूयात सविस्तर महत्त्वाची बातमी. पहिला पक्ष येतोय तो शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. निवडणुकांमध्ये प्रचाराच्या ओघात संपूर्णपणे ओपिनियन पोल राहिले होते आणि आता पहिला ओपिनियन पोल मुंबईचा समोर येतोय. यानुसार शरद पवारांच्या राष्ट्रवादीला देखील मुंबईत चांगलं यश मिळताना जाणवतंय. मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना देखील उद्धव ठाकरेंची गरज लागेल का, हा मोठा प्रश्न आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईत मिळतायत दोन ते पाच जागा. यामुळे शरद पवारांचं हे मोठं यश मुंबईत म्हणावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मुंबईमध्ये सोबरवरती निवडणुका लढवल्या आहेत, परंतु निवडणूक निकालाच्या नंतर अजित पवार महायुतीत जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. नवाब मलिकांना आम्ही सोबत घेणार नाही अशी म्हणणारी भाजपा जर जागा कमी पडल्या तर अजित पवारांना सोबत घेईल का, हा देखील मोठा प्रश्न आहे. मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबरवरती मुंबईत किती जागा मिळतील हा देखील महत्त्वाचा प्रश्न सध्या मुंबईकर उपस्थित करतायत. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईकर साथ देणार का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये चार ते सात जागी यश मिळू शकते. हा अजित पवारांचा नवा चेहरा मुंबईला कसा वाटणार ते बघावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेस मुंबई महानगरपालिका सर्व तागडनिशी सोबरवरती लढत आहे, परंतु महाविकास आघाडीतून बाहेर पडल्याच्या नंतर म्हणावा तेवढाचा प्रचार मुंबईत काँग्रेसने मोठ्या प्रमाणात केला नाही. बडे बडे नेते मुंबईच्या बाहेरच होते, त्यामुळे काँग्रेसला मुंबईत यश मिळणार का ही मोठी शंका होती. ज्याप्रमाणे ठाकरे बंधूंनी मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या सभा घेतल्या, शाखांना भेटी दिल्या, त्याप्रमाणे मुंबईत काँग्रेस आता किती जागा मिळवते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. काँग्रेस मुंबईत ठाकरेंना साथ देण्याइतक्या जागा निर्माण करेल का हा सगळ्यांना वाटणारा प्रश्न आहे. तेव्हा मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला मिळतायत दहा ते पंधरा जागा. काँग्रेसला आतापर्यंत खूप मोठ्या जागा दिसते, परंतु आता काँग्रेस पूर्णपणे भीक्षण दिसतीये. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे राज ठाकरेंची मनसे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईमध्ये चांगलं यश मिळणार का?
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत येऊन मुंबई महानगरपालिका निवडणुका लढवल्या, त्यामुळे मुंबईत राज ठाकरेंच्या मनसेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किती जागा मिळणार यावरूनच ठाकरेंची सत्ता मुंबईत बसणार की नाही, की भाजपा शिंदेगट मुंबईमध्ये सत्ता स्थापन करणार, याकडे आता आपलं लक्ष लागेल. राज ठाकरेंनी मुंबईमध्ये प्रचाराचा झंझावात सुरू केला होता. शेवटच्या सभेने मुंबईचं वातावरण राज ठाकरेंनी फिरवलं होतं. त्यामुळे त्यांच्या पक्षाला मुंबईत किती जागा मिळतात हा उत्सुकतेचा विषय होता. यामुळे राज ठाकरेंची मनसे मुंबईमध्ये कशा प्रकारे आपला विजय संपादित करते याकडे महाराष्ट्राचा संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईमध्ये मिळतायत तब्बल अठ्ठावीस ते तेहतीस जागी यश. पहिल्यांदाच मनसेच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं यश मनसेला मुंबईत मिळताना दिसतंय. त्यानंतर पुढचा पक्ष मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी खबर म्हणजे भाजपा. भाजपाला या संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या महानगरपालिका ताब्यात हव्यात. मुंबई महानगरपालिका देखील ताब्यात, मुंबईवरती त्यांचा भगवा फडकवायचा आहे. त्यासाठी त्यांनी जाम नवीन फिल्डिंग लावली होती. मुंबईसाठी त्यांनी गेल्या पाच वर्षांपासून काम करायला सुरुवात केली होती. त्या दृष्टीनं आता भाजपाला मुंबईत सत्तेच्या जवळ जाण्या जागा मिळतील का हे आता बघावं लागेल. परंतु त्यांना ठाकरेंनी मुंबईत जोरदार टक्कर दिली असून मराठी बहुल भागात ज्या जागा कोणता पक्ष जिंकेल यावरतीच मुंबईचं समीकरण दिसेल. त्याच कारणास्तव मुंबईमध्ये उत्तर भारतीयांनी, गुजराती, मारवाडी यांनी कोणाला सपोर्ट केलाय हे देखील सत्तेचं समीकरण ठरवेल. मुस्लिम मतदार सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठाकरेंच्या बाजूने की काँग्रेसच्या बाजूने हे देखील सत्ता समीकरण ठरवेल. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत काँग्रेस भाजपाला किती जागा मिळणार हा महत्त्वाचा मुद्दा होता. भाजपाला मुंबईत मिळतायत एकाहत्तर ते शहात्तर जागी भाजपाला मुंबईत यश मिळत असेल, हे खूप मोठं यश भाजपसाठी म्हणावं लागेल. भारतीय जनता पार्टी खूप मोठी भसड मारते. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय एकनाथ शिंदे यांची शिवसेना. ज्या शिंदे सेनेमुळे मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तब्बल पन्नासच्या आसपास नगरसेवक सोडून गेले, या नगरसेवकांचा आता विजय होणार का? जर विजय झाला तर ठाकरे यांच्या हातून सत्ता जाणार हे देखील तेवढेच निश्चित आहे. परंतु मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिंदे सेनेला तेवढंच तगडं आव्हान भेटलंय. भाजपची देखील झोप उडाली होती. त्यामुळे कोणी जरी शिवसेनेतून गेलं तर देखील मुंबईच्या राजकीय पटलावरती ठाकरेंना हरवणं कोणालाही सोपं नव्हतं. याच कारणास्तव मुंबई महानगरपालिकेत एकनाथ शिंदेंना किती जागा मिळणार हा महत्त्वाचा विषय होता. शिंदेंना मुंबईत मिळतायत एकवीस ते सव्वीस जागा. शिंदेंना देखील चांगलं यश मिळताना दिसतंय. त्यानंतर आता मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये किती जागांपर्यंत मजल मारते यावरूनच मुंबईचं समीकरण आता सगळ्यांसमोर येईल. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे कशा प्रकारे आपले आपला कसब दाखवतात, मुंबईच्या महानगरपालिका क्षेत्रातील सगळ्याच वॉर्डांमध्ये ठाकरेंची ताकद ठाकरेंनी कशी फिरवली यावरच सध्या सत्तेचं समीकरण राहील. भाजपा शिंदे गट नव्वद पंच्याण्णव जागांपर्यंत सध्या तरी मजल मारू शकतायत. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे शंभरचा आकडा पार करणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
जर का एकशे पाचच्या आसपास जर उद्धव ठाकरे मनसे गेली तर मुंबईचं सत्ता समीकरण ठाकरे बंधूंनी आपल्या हातात घेतलंय हे जवळपास निश्चित होईल. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये किती जागा मिळणार हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मैलाचा दगड ठरेल. यानुसारच मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती अगदी व्यवस्थित होऊ शकते असा अंदाज मुंबईत लावला जाते. त्यानुसारच शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी देखील धाबे धनाणतील. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगलं यश मिळेल तेव्हा मुंबई महानगरपालिका ठाकरे यांच्या हातातून जाणार का की ठाकरे सत्ता फडकवणार हे आता पुढच्या एका मिनिटात कळेल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये प्रचंड मोठं यश मिळतंय. एक्क्याऐंशी ते शहाऐंशी जागांवरती उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये आपला भगवा झेंडा फडकवू शकते. यामुळे मुंबईच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना मनसे युती एकशे पंधरा ते एकशे वीस जागांच्या जवळ जाऊ शकते आणि सत्ता आपल्या हातात घेऊ शकते. अशा प्रकारचा हा निवडणुकीनंतरचा महत्त्वाचा सर्वे मुंबईच्या ग्राउंड लेव्हलवरून आपल्यापर्यंत पोहोचतोय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला का वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईच्या राजकीय पटलावरती ठाकरे किंग. धन्यवाद.
मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड मित्रांनो येत आहे. मुंबईच्या राजकीय पटलावरून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंना मुंबईच्या राजकीय पटलावर सगळ्यात मोठा विजय. मित्रांनो, मुंबईकरांनी एका सभेने, राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्या एका सभेने मुंबईचं वातावरण एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसमध्ये फिरण्याची चर्चा. मुंबईतून ठाकरेंचा होतोय नवीन सूर्योदय. नेमकी काय आहे बातमी? मुंबईमध्ये कोणकोणत्या प्रश्नांना बगल देत विचारल्यानंतर ठाकरेंच्या बाजूने सबंध मुंबईकर उतरलाय. बघूया सगळ्यात मोठा धक्कादायक सर्वे आणि भाजप शिंदे सेनेची झोप उडवणारा आणि एका सभेने मुंबईच्या वातावरणात नेमका कोणता बदल झाला हे आता आपण पाहूया. मित्रांनो, मुंबईमध्ये झालेली शिवशक्तीची अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची सभा, ती सभा आजही मुंबईकरांच्या कानामध्ये गुंग करत आहे. राज ठाकरेंनी ज्याप्रमाणे महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला, महाराष्ट्राच्या, मुंबईच्या, देशाच्या मुद्द्याला हात घालत अदानीवरती बॉम्ब टाकला, या सगळ्या गोष्टीवरून मुंबईकर हादरले, महाराष्ट्र हादरला, संपूर्ण देश हादरला. राज ठाकरेंनी सत्य गोष्टी समोरासमोर सांगितल्या. या एकाच गोष्टी नव्हे तर राज ठाकरेंनी मुंबईतल्या सभेमध्ये ज्या ज्या मुद्द्यांना हात घातला ते सगळे मुद्दे मुंबईकरांच्या हृदयाला थेट भिडले आणि क्षणामध्येच मित्रांनो हा मुंबईचा राजकीय अंदाज चुकला गेला. दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी ज्या प्रकारे मुंबईच्या सभेमध्ये आपलं छोटंसं परंतु आक्रमक तेवढंच हुशारीचं तेवढंच अभ्यासू भाषण केलं. या भाषणाला सोशल मीडियावरती ज्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय, यामुळे मुंबईच्या राजकारणामध्ये नवीन सूर्योदय होतोय, आदित्योदय होतोय हे मात्र आता नक्की झालंय. आदित्य ठाकरेंनी दोन मिनिटांच्या कालावधीमध्ये मुंबईत केलेली अठ्ठावीस ते तीस कामं अगदी तोंडपाठ न करता ज्या प्रकारे ती सांगितली गेली, त्यांनी मुंबईकरांच्या हृदयाला हात घातल्याचं पाहायला मिळते. आणि या एकाच गोष्टीमुळे नव्हे तर मुंबईच्या कानाकोपऱ्याची, मुंबईच्या प्रत्येक विभागाची, मुंबईच्या प्रत्येक प्रभागाची, मुंबईच्या दोनशे सत्तावीस शाखांची माहिती असणारा मुंबईच्या राजकीय पटलावरील एकमेव युवक तरुण नेता म्हणजे आदित्य ठाकरे आहेत, हे महाराष्ट्राने, देशाने, मुंबईकरांनी अनुभवलं. आणि यामुळेच मित्रांनो, मुंबईचं वातावरण एका सभेने फिरवल्याची चर्चा मुंबईत तर सुरूच आहे, परंतु महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता ती चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीत पाहायला गेलो तर मुंबई ही शिवसेनेची बालेकिल्ला आहे. मुंबईमध्ये मराठी माणूस जगला पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, मुंबई टिकली पाहिजे, मुंबई महाराष्ट्रात राहिली पाहिजे, या एकाच उद्देशाने मुंबईमध्ये झपाट्याला मुंबईकर माणूस आता शिवसेनेच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभा राहत चाललाय आणि तो पुढे पुढे ठाकरेंच्या पाठीमागे जात चाललाय. त्याचं एकमेव कारण हेच होतं, ठाकरेंना अभिप्रेत असणारी मुंबई कशी हवी आहे. दुसऱ्या उत्तरार्धामध्ये आपण आता पाहूया, यामध्ये मुंबईकरांना काही सी वोटर्स या चॅनलने काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नांना हात घातला गेला, त्या प्रश्नांची आता आपण उत्तर पाहूया. त्यांनी सगळ्यात मोठा पहिला प्रश्न मुंबईकरांना विचारला गेला होता. सी वोटर्सच्या या सर्वेची मुंबईसह हिंदी चॅनल्सने दखल घेतली आहे, भाजपने देखील याची दखल घेतली आहे. सी वोटर्सच्या सर्वेनुसार मुंबईमध्ये मित्रांनो, मुंबईमध्ये आता ठाकरे ब्रँडची ताकद आहे का असा प्रश्न लोकांना विचारल्याच्या नंतर जवळजवळ पंचावन्न टक्के लोकांनी म्हटलंय मुंबईमध्ये अजूनही ठाकरे ब्रँडची ताकद आहे, ठाकरे ब्रँड मुंबईतून संपलेला नाही आणि संपवणारा पण मुंबईत कधी येणार नाही. या सर्वेतून पहिला प्रश्न विचारला गेला होता की मुंबईचा ठाकरे ब्रँड काय ताकद आहे. पंचावन्न ते साठ टक्के लोकांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बाजूने दिलेलं मतदान याचं निकालामध्ये परिवर्तन होणं शक्य आहे. त्यानंतर सी वोटर्सने पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न मुंबईतील सामान्य जनतेला विचारला गेला होता. तो प्रश्न असा होता की मुंबईमध्ये शिवसेनेचे खरे वारसदार कोण आहेत? मुंबईमध्ये शिवसेनेचा खरा वारसदार कोण आहे? एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, ते एकनाथ शिंदे वारसदार आहेत की इकडे शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वारस आहेत, असा प्रश्न विचारल्याच्या नंतर मित्रांनो मुंबईकरांची जी उत्तरं समोर आली आहेत त्या उत्तरांना दाद देण्यासारखी आहे. जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के मुंबईकर आजही म्हणतायत की मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शिवसेनेचे खरे वारसदार उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. यामुळे शिवसेना कोणाची, शिवसेना पक्ष कोणाचा, धनुष्यबाण चिन्ह कोणाचं, इथे प्रश्न संपतोय. मुंबईकरांनी एकाच शब्दात सांगितलंय, मुंबईमध्ये ठाकरेंशिवाय पर्याय नाही आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे, खऱ्या शिवसेनेचे खरे वारसदार म्हणून आम्ही उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहतोय. एकनाथ शिंदेंना देखील पंचवीस ते सव्वीस लोकांनी पसंती दिली असती तरी देखील महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ठाकरेंना दिलेला शब्द, ठाकरेंना आलेली मतं ही सगळ्यांपेक्षा, सगळ्यांच्या बेरजेपेक्षा सर्वाधिक असल्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरे हाच ब्रँड चालणार. त्यानंतर मुंबईकरां मुंबईमध्ये प्रश्न विचारला गेला होता की मुंबईमध्ये मराठी मतांचा परिणाम भाजपला सहन करावा लागेल की उद्धव ठाकरेंना? मराठी मतदारांचा परिणाम भाजपला महागात पडू शकतो, ही या घडीची सगळ्यात मोठी मुंबईतून आलेली बातमी. परंतु मुंबईमध्ये मराठी मतदार हे ठाकरे बंधूंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील या सभेतून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुंबईतील हिंदी मतदार कोणाच्या पाठीमागे आहेत? अठ्ठेचाळीस टक्के लोकांनी भाजपचं नाव घेतलंय. भाजपच्या बाजूने हिंदी मतदार फिरलेत. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने, राज ठाकरेंच्या बाजूने दहा ते बारा टक्के आहेत. मात्र इथे गेम फिरताना दिसते. उत्तर भारतीयांनी मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे नाकारून भाजपला जवळ केल्याचा परिणाम इथे जाणवताना दिसतोय. एकंदरीत मित्रांनो, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. मुंबई टिकण्यासाठी, मुंबई टिकवण्यासाठी, मुंबईमध्ये आपला मराठी माना कायम राहण्यासाठी ज्या प्रकारे ठाकरे बंधूंनी लढा दिलाय, त्या प्रकारे मुंबईतून आता ठाकरेंना तशा प्रकारचं बळ मिळताना दिसते. एका सभेने आणि एका सर्वेने संपूर्ण मुंबई ठाकरेंना मिळणार हे शक्य आहे. प्रतिक्रिया.